नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, नागपूर, गोंदिया, अमरावती ह्या भागात मित्रांनो मध्यम तर कुठे कुठे भाग बदलत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दुपारच्या सुमारात आहे. तसं मित्रांनो, नागपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये, भंडारा, गोंदिया ह्या भागात आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे मित्रांनो इजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, वर्धा, उमरेड, ताडोबा, आर्वी, अचलपूर ह्या भागात देखील मित्रांनो विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, चंद्रपूर, पंढरकवडा, चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, चंद्रपूरमध्ये देखील आपल्याला मध्यम तर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं गडचिरोलीच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, वाशिमच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागात मित्रांनो वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर कुठे कुठे आपल्याला अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला संपूर्ण भागात कोरडे वातावरण बघायला मिळेल, तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंदुरबार, नवापूर, साक्री, धुळे, धुळे आणि नवापूर, साक्री ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तसं मित्रांनो, मालेगाव, मनमाड ह्या भागात देखील आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. पूर्वीच्या पश्चिमेच्या भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, नाशिकच्या भागामध्ये देखील आपल्याला दिवसभरामध्ये थोडा हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. इगतपुरी, वाडा, पालघर या भागात देखील मित्रांनो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, कल्याण डोंबिवली या भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर मित्रांनो, गोरेगावच्या भागात देखील आपल्याला रिमझिम सरी बघायला मिळतील. तर पुणेच्या संपूर्ण भागात आपल्याला वातावरण ढगाळ बघायला मिळेल, तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सातारा, चिपळूण या भागात देखील आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. साताऱ्याच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला उन्हाचा तडाखा देखील बघायला मिळेल. तर मित्रांनो, रत्नागिरीच्या पूर्व भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या भागात देखील आपल्याला मित्रांनो तुळजापूर आणि सोलापूरच्या काही भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळेल मित्रांनो. तर कुठे कुठे आपल्याला सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. तसं मित्रांनो, श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील आपल्याला वातावरण कोरडेच बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाही आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये देखील आपल्याला वातावरण कोरडेच बघायला मिळेल. उमरेडच्या पूर्व परिसरामध्ये, उमरखेडच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती छोटीशी हवामान अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.